दरवर्षीप्रमाणे यंदाही युवकाने आराध्य हनुमान जन्मोत्सव निमित्त 6 एप्रिल रोजी शहरातील प्रत्येक हनुमान मंदिरात भक्तांची गर्दी उसळली असून संपूर्ण शहरात भक्तिमय वातावरण पसरले होते. ज्यामध्ये विशेष करून नगरपालिकेसमोरील हनुमान आखाड्याचे हनुमान मंदिर, वाघमाता मंदिर, महाविद्यालयासमोरील हनुमान मंदिर, सापन मंदिर, पंचमुखी मंदिर, वदुराचे हनुमान मंडी, कोठाराचे मंदिर, कांदलीचे मंदिर अशा सर्व हनुमान मंदिर व शनी मंदिरात देखील भक्तांची गर्दी उसळली होती. परंपरेनुसार दुपारी 5 वाजता हनुमान आखाडा येथून हनुमानाची अभूतपूर्व शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा माजी नगराध्यक्ष रंगलाल नंदवंशी, ओमप्रकाश दीक्षित यांच्या मार्गदर्शनात शहरातील तरुणांचे हृदयसम्राट म्हणून ओळख बनविणारे मनोज नंदवंशी, संतोष नंदवंशी, पवन महावीर व राम नंदवंशी यांच्या नेतृत्वात काढण्यात आली. शोभायात्रेचे मुख्य आकर्षण पुणे येथील माऊली डीजे, अकोला येथील डीजे लायटिंग व Paratwada येथील महाकाल ढोलताशे ठरले, ज्याचे धार्मिक गाण्यावर हजारो युवकांनी मनसोक्त आनंद लुटला. शोभायात्रेत डीजेच्या तालावर 4 अश्व देखील थिरकले होते. शोभायात्रेत वेगवेगळ्या सुसज्जित रथावर राम, लक्ष्मण, सीता व हनुमानजी आकर्षक झाकी सजविण्यात आली होती. संपूर्ण शहरातील घराघरावर भगवे ध्वज फडफडत होते. ही भव्य दिव्य अभूतपूर्व शोभायात्रा दुपारी 5 वाजता हनुमान आखाडासमोरून निघून मेन रोड, दुरानी चौक, सदर बाजार, मिश्रा लाईन, वकील लाईन, टिळक चौक, भयानक चौक, पेन्शनपुरा, सक्ती चौक, नवाब मार्केट मार्गाने निघून आखाडासमोरील रात्री 10 वाजता पोहोचली. हनुमान चालिसा व महाआरतीने शोभायात्रेचे समापन करण्यात आले. सदर शोभायात्रेत प्रामुख्याने शिवसेनेचे ओमप्रकाश दीक्षित, अनिल तायडे, नरेश तायवाडे, भाजपचे गजानन कोल्हे, रुपेश ढेपे, अशोक वस्तानी, नरेश जाफराबादी, धर्मेंद्र वर्मा, प्रहारचे ऋषी नंदवंशी, अंकुश जवंजाळ तसेच रविसेठ अग्रवाल, हेमंत नवरे, मनोज गोरडे तसेच शहरातील मोठ्या संख्येने युवा वर्ग व प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होती. पंकज साबूसह अजय काकडे, विदर्भ न्यूज, Paratwada.